प्रश्न पहिला, संत्रे खाल्ल्याने कोणता आजार नियंत्रणात राहतो? पर्याय आहे ए कॅन्सर, बी पोट साफ न होणे, सी पथरी, डी लठ्ठपणा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी, संत्रे खाल्ल्याने लठ्ठपणा हा आजार नियंत्रणात राहतो. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या प्राण्याच्या दुधात सर्वाधिक पाणी असते? पर्याय आहे ए गाय, बी हत्ती, सी बकरी, डी वाघीण. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी हत्ती या प्राण्याच्या दुधात सर्वाधिक पाणी असते. प्रश्न तिसरा, भारतात सफरचंदाचा सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होतो? पर्याय आहे A Jammu Kashmir, B Rajasthan, C Kerala, D Himachal Pradesh. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए, भारतात सफरचंदाचा सर्वाधिक उत्पादन जम्मू काश्मीर या राज्यात होतो. प्रश्न चौथा, दोन हजाराच्या नोटांवर कोणत्या वस्तूचे चित्र छापलेले असतं? पर्याय आहे ए ताजमहल, बी इंद्रधनुष्य, सी लाल किल्ला, डी सांची स्तूप. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी, दोन हजाराच्या नोटांवर सांची स्तूप या वस्तूचे चित्र छापलेले असते. प्रश्न पाचवा, पृथ्वीवर सर्वप्रथम उगम पावलेली भाजी कोणती मानली जाते? पर्याय आहे ए टॅमॅटो, बी मटर, सी बटाटा, डी वांगी. तसेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी, पृथ्वीवर सर्वप्रथम उगम पावलेली भाजी बटाटा ही मानली जाते. प्रश्न सहावा, कोणत्या देशाने कृत्रिम सूर्य तयार केला आहे? पर्याय आहे ए भूतान, बी भारत, सी चीन, डी जपान. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी, चीन या देशाने कृत्रिम सूर्य तयार केला आहे. प्रश्न सातवा, दात खाऊ लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? पर्याय आहे ए सामना जिंकणे, बी हार पत्करणे, सी खूप त्रास देणे, डी हरवणे व शिकवण देणे.
तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी हरवणे व शिकवण देणे. प्रश्न आठवा, सायकल चालवल्याने कोणता आरोग्याचा फायदा होतो? पर्याय आहे ए मूत्रपिंड, बी हृदय, सी कर्करोग, डी मेंदू. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी सायकल चालवल्याने हृदय या आरोग्यास फायदा होतो. प्रश्न नववा, खूप जास्त पाणी प्यायल्यास कोणता त्रास होऊ शकतो? पर्याय आहे ए किडनी खराब, बी फुफ्फुसांवर ताण, सी डोकेदुखी, डी लिव्हर निकामी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी खूप जास्त पाणी प्यायल्यास डोकेदुखी हा त्रास होऊ शकतो. प्रश्न दहावा, भारतात सर्वप्रथम मेट्रो रेल्वे कोणत्या शहरात सुरू झाली होती? पर्याय आहे ए मुंबई, बी दिल्ली, सी कोलकाता, डी लखनौ. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी भारतात सर्वप्रथम मेट्रो रेल्वे कोलकाता या शहरात सुरू झाली. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, भारत देशाची राजधानी कोणती आहे? पर्याय आहे A Mumbai, B Chennai, C Delhi, D Hyderabad. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा.